जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगरपालिका आणि नगर पंचायत ही निवडणूक जाहीर झालेली आहे आणि लवकरच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती पण जाहीर होणार आहे. काही पक्षांनी आपले उमेदवार जाहीर जाहीर केलेले आहेत. शिवसेना, उद्धव ठाकरे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी आपापले उमेदवार जाहीर केलेले आहेत. परंतु उबाठा आणि शरद पवार गट आणि काँग्रेस यांची युती आहे आणि उबाठाला आपला युती धर्म पाळायची अतिशय गरज आहे, कारण दह्याली सीट राष्ट्रवादी शरद पवार गटाची सिटिंग सीट आहे. आम्ही कालच आमचे वरिष्ठ जितेंद्र आव्हाड साहेब, शरद पवार साहेबांनी यांची भेट कालच झाली होती आणि मला आश्वासन दिले नाहीत की जी आपली सिटिंग सीट आहे ती आपल्यालाच भेटेल, कुणाला दुसऱ्याला कुणाला ही सीट भेटून देऊन देणार नाही. आमची सीट आहे, आम्ही तिथून लढणार. आणि जर उबाठा गट ह्या युती युतीची जाणीव ठेवत नाही तर मग आपण स्वतः तिनू जे दोन पंचायत समिती आणि जिल्हा परिषद हे तिन्ही सीटीवर सीटवर आपण निवडणूक लढवायची, हे असा पक्षाचा आम्हाला आदेश आहे. अजून जो खरा आदेश येणं आमच्यासाठी अजून बाकी आहे. आम्ही त्याची वाट पाहतो की पक्षाचा आदेश काय येते त्याच्याप्रमाणे आम्ही काम करू. परंतु जिल्हा परिषद दह्याळ ही आमची सिटिंग सीट आहे, ही आम्ही काय सोडणार नाही. उद्धव ठाकरे गटाने हे बात हे लक्षात घेतलं पाहिजे की जी सिटिंग सीट, युतीचा धर्म काय बोलतोय की जी सिटिंग सीट आहे तो सिटिंग तिथं लढणार. आणि हे आमच्या वरिष्ठांनी पण आम्हाला असं काल सांगितलेलं आहे. आम्ही वरिष्ठांच्या आदेशाची वाट पाहतोय की वरिष्ठ आम्हाला काय आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही काम करू. नगरपालिका आणि नगर परिषद इथं आम्ही महाविकास आघाडीचं काम करू. शंभर टक्के जिथं महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत आम्ही त्या उमेदवाराचं काम करू, हे आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो. ह्या आपल्या चॅनलच्या मार्फत मी एक आणखी गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो की येणारा शिंदे गटाचा जो उमेदवार आहे तो बाहेरी उमेदवार आहे, तो आमच्या गटातला उमेदवार नाही. त्यांनी कधीही आमच्या गटाच्या आमच्या गटाच्या लोकांच्या इकडे बघितलं पण नाही आहे. परंतु आमचे जे माजी जिल्हा परिषद सदस्य आहेत त्यांनी त्यांना तिथं प्रोजेक्ट करून की बाबा तू इथून इलेक्शन लढ. झालाय कसा, एक पाहुणा माझ्या घरी आला, पाच वर्ष त्या पाहुण्याला आम्ही राखून म्हणजे त्याची खिदमत केल्या, काही काही त्याची जी सेवा करायची होती ती केल्या. पण जेव्हा जेव्हा तो पाहुणा जायला निघाला तेव्हा त्याने त्या पाहुण्याने काय केला, मी जातोय आता ह्याला घ्या, हा पाहुणा ठेवा तुमच्याकडे. असा होत नाही. आमची जन आमची खारीपट्ट्यातली जनता जी आहे ती एकदम हुशार जनता आहे आणि त्यांना माहिती आहे की कोण आपल्या गटातला आहे, कोण आपल्या सेवेसाठी आहे आणि कोण फक्त फक्त राजनीतीसाठी आहे. आज तुम्ही बघा कसे गली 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 फिरतायत. कशासाठी? एवढे वर्ष कुठे होते आहो, आता कुठून आले आहो? म्हणजेच फक्त निवडणुकीसाठी आता तुमचा ह्या प्रचार चालू आहे. हे खारीपट्ट्यातली जनता एकदम क्लिअरपणे खारीपट्ट्याच्या जनताला जाणीव आहे की हे फक्त निवडणुकीसाठी आलेले आहेत. तुम्हाला आणखी बात या माध्यमाच्या मार्फत मी सांगू इच्छितो की आम्ही लवकरात लवकर खाडीपट्ट्यामध्ये खारीपट्टा विकास आघाडीचा निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि खारीपट्टा विकास आघाडी हे आदरणीय शरद पवार साहेबांच्या पक्षासंगती राहून आदरणीय शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या मार्फत खारीपट्टा विकास आघाडी इथून निवडणूक लढणार आहे आणि एक उमेदवार, तीन उमेदवार इथून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. पण केव्हा, जेव्हा उद्धव ठाकरे गटाने आम्हाला आमच्याजवळ युती करण्यास नकार दिला तेव्हा. आज पण मी उद्धव ठाकरे गटाची विनंती करतोय की युतीचा भान राखा, युतीचा पालन करा. जी सिटिंग आहे ती सिटिंग सीट त्यांना ठेवून द्या, आम्हाला ठेवू द्या. जी तुमची सिटिंग आहे सीट ती तुम्ही ठेवा. तेव्हा निवडणुकीच्या कालामध्ये सर्व भाऊ भाऊ आहेत आपण, ह्याची सर्वांनी जाण ठेवी.